हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. आयुष्यात कधी कधी असं होतं बघा, आपल्याला म्हणजे खूप महत्त्वाचा निर्णय घ्यावा लागतो, तर तो निर्णय घेत असताना आपल्या हातून चूक होते, म्हणजे चुकीचा निर्णय आपण घेतो आणि त्याची खूप मोठी शिक्षा आपल्याला भोगावी लागते. असंही तुमच्या बाबतीत होत असेल नाही का? म्हणजे बऱ्याच जणांच्या बाबतीत असं होतं की म्हणजे माझंही झालेलं आहे. म्हणजे आपण संसार करतो, संसार करत असताना एक निर्णय आपला चुकला की त्यामुळे आपल्याला त्याची खूप मोठी शिक्षा भोगावी लागते, खूप मोठे परिणाम भोगावे लागतात. म्हणून निर्णय घेताना जर योग्य निर्णय घेतला गेला तर त्याचा आपल्याला फायदाच होत असतो. परंतु असं आपल्या बाबतीत होतं, तुमच्याही बाबतीत होत असेल तर तुम्हाला आज मी त्या प्रश्नाचं उत्तर देणार आहे. तर हा व्हिडिओ अतिशय अतिशय महत्त्वाचा आहे. जर तुमचे निर्णय चुकत असेल, तुम्हाला योग्य निर्णय हवा असेल की म्हणजे माझ्या आयुष्यात मी कुठलाही चुकीचा निर्णय घ्यायला नको, मला योग्यच निर्णय घ्यायचा आहे, तर तुम्ही स्वामींना तो निर्णय विचारू शकता. म्हणजे स्वामी तुम्हाला उत्तर देतील की म्हणजे तुम्ही काय करायचं. आता तुम्हाला जर दोन गोष्टी वाटत असतील की म्हणजे मला असं वाटतं की म्हणजे आता हे करू की ते करू, मी दोघांपैकी कुठली गोष्ट करू, तुम्ही म्हणजे तुम्हाला आता समजत नाही आहे, तर त्यावेळेला स्वामींना विचारायचं. स्वामी तुम्हाला सांगतील की हे नको करू, तू हे कर. म्हणजे तो निर्णय स्वामींनी तुम्हाला दिला तर तो योग्यच असणार आहे तुमच्यासाठी. आणि तो निर्णय तुम्ही घेतला आणि त्या निर्णयावर तुम्ही पुढे चालले तर तुमच्या आयुष्यात चमत्कार होणार आहे. ही गोष्ट मी स्वतः करते, स्वामींना मी विचारते, स्वामींनी मला उत्तर दिलं. काही वेळा माझ्या विरोधात सुद्धा उत्तर येते, तरी सुद्धा मी स्वामींना विचारते. जेव्हा मी दुविधेत असते, मला दुविधा असते की म्हणजे काय करू काय नाही आणि माझा निर्णय चुकला तर काय होईल, तर स्वामी मला योग्य उत्तर देतात. आणि ज्या वेळेला मी स्वामींचं ऐकते आणि तो निर्णय घेते तर त्यानंतर माझा खूप फायदा होतो. तसंच तुमच्या बाबतीत सुद्धा होईल. मी स्वतः ही गोष्ट करते म्हणून मी तुम्हाला सांगते. तर आता स्वामींना कसा प्रश्न विचारायचा, स्वामी आपल्याला कसं उत्तर देतील याबद्दल आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा हा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. बघा, आयुष्यात आपण अनेक गोष्टी करत असतो, पण त्या करत असताना आपण निर्णय चुकीचे घेतो. तर योग्य निर्णय हवा असेल तर कोणीतरी योग्य मार्गदर्शक आपल्याला लागतो. आपण बघा, आधी आपण लहान असतो, आई वडिलांकडे असतो, सगळं व्यवस्थित चालतं, आपल्याला टेन्शन येतच नाही, कारण निर्णय घ्यायची गरजच पडत नाही, सगळं आई वडील करत असतात. पण जेव्हा आपण संसार करतो, आपलं लग्न होतं, लग्नानंतर आपल्याला बरेच निर्णय घ्यावे लागतात आणि काही निर्णय आपले चुकतात. चुकल्यामुळे काय होतं की आपल्या आयुष्यात दुःख येतं. मग आपल्याला असं वाटतं की मी हा निर्णय का घेतला, मी ही गोष्ट नव्हती करायची, मी हे करायला हवं होतं. पण कसं होतं, भूतकाळ परत येत नाही ना, ते दिवस आपल्याकडे परत येत नाही. तो एक दिवस असतो, तो दिवस आपला निर्णय घ्यायचा चुकला की सगळंच आपल्या आयुष्यात चुकतं. म्हणून आता आपल्याला काय करायचं आहे, आता तुम्हाला एक गोष्ट आहे की म्हणजे आता तुम्हाला एखादं घर घ्यायचं आहे, आता तुम्हाला वाटते की म्हणजे आता हे घर माझ्यासाठी चांगलं असेल का, या घराची वास्तू चांगली असेल का, असं तुम्हाला विचार येत असेल. मी काय करू, आवडलं तर आहे परंतु काय करू, वास्तूच आपल्याला कळत नाही. आता ही गोष्ट असेल किंवा दुसरी काहीतरी गोष्ट असेल की तुमच्या आयुष्यात म्हणजे तुम्हाला आता तुम्हाला स्थळ आलं लग्नासाठी आणि आता दोन तीन स्थळं आलेले, तुम्हाला असं वाटतं आता मी याच्याशी लग्न करू की याच्याशी करू, काय करू, तुम्हाला सुचत नाही आहे. योग्य तुम्हाला निर्णय हवा, योग्य उत्तर हवं आहे की कोणीतरी मला योग्य उत्तर देईल असं तुम्हाला हवे. त्यावेळेला सुद्धा तुम्ही स्वामींना प्रश्न विचारू शकता किंवा कुठल्याही गोष्टीसाठी तुम्ही स्वामींना विचारू शकतात. एखादी गोष्ट म्हणजे तुम्हाला समजत नाही आहे त्यावेळेला तुम्ही स्वामींना प्रश्न विचारू शकता. किंवा आता जॉबच्या ठिकाणी तुम्हाला वाटते दोन ठिकाणी मला कॉल आलेला आहे, मी कोणता जॉब करू. आता करताना तर आपण असंच करणार की म्हणजे इथे पेमेंट जास्त आहे, परंतु तुम्ही दुविधात आहात की म्हणजे पेमेंट जास्त आहे परंतु या कंपनीबद्दल मी ऐकलेलं आहे की इथे एम्प्लॉयसोबत चांगलं वागतात किंवा या कंपनीबद्दल मला इतकं माहिती नाही आहे, नॉलेज नाही आहे की मी या कंपनीत करू शकेल का, असं काही तुम्हाला तुमची दुविधा असेल, तुम्ही विचार फसले असाल की हे करू की ते करू, तर अशा वेळेला तुम्ही स्वामींना विचारू शकता. किंवा तुमच्या घरात तुमचे मुलं ऐकत नाही, चिडचिड करतात किंवा साधी गोष्ट असेल, तुमचे मुलं तुमचं ऐकत नाही, का ऐकत नाही, तुम्ही स्वामींना प्रश्न विचारू शकता की ते चिडचिड का करतात, तुमचं मूल चिडचिड का करतात, तर त्यांना तुम्ही प्रश्न विचारू शकता. किंवा तुमची मुलं, आता तुमच्या मुलांनी एक्झाम दिलेली आहे, ते एक्झाममध्ये पास होते, आता बोर्डाची एक्झाम दिली आपल्याला वाटतं, आता मी सुद्धा हे केलेलं आहे, माझं म्हणजे दोन्ही मुलींच्या बाबतीत मी बोर्डाचं विचारलं होतं, तर जे स्वामींनी उत्तर दिलं तेच झालं त्यांच्या बाबतीत. म्हणजे स्वामींनी उत्तर दिलं की पास होतील तर त्या पासच झाल्या बोर्डाच्या परीक्षेत. तर आणि पर्सेंटेज सुद्धा विचारलं होतं मी कितीपर्यंत पर्सेंटेज पडतील, ते सुद्धा स्वामींनी योग्य सांगितलं होतं. एवढं म्हणजे मला विश्वास झालेला आहे. आता मी दुविधेत फसली की मी स्वामींना विचारते. तर आता स्वामींना आपण प्रश्न कधी विचारायचा, एनी टाईम, कधीही. म्हणजे तुम्हाला आता आज वाटतंय की दोन तुमच्याकडे चॉईस आहे, आता एक चॉईस घ्यायची आहे, तर त्या दिवशी काय करायचं, आता तुम्ही दुविधेत फसले, दिवस वार काहीच बघायची गरज नाही, स्वामींजवळ बसायचं. आता तुम्ही सकाळी करणार किंवा सायंकाळी करणार, तर त्यासाठी तुम्हाला स्वामींच्या समोर बसायचं, धूपदीप लावायचा आणि ते लावल्यानंतर म्हणजे स्वामींची मूर्ती किंवा फोटो तुमच्या घरात असायला हवी, स्वामींच्या समोर बसायचं. आणि आता मूर-, मूर्ती किंवा फोटो नाहीच आहे, तुमच्या मनात स्वामी आहेत असं समजा, स्वामी समोर बसलेले आहेत. तर स्वामींची मूर्ती किंवा फोटो तुमच्या घरात असेल तर त्यांच्यासमोर तुम्हाला बसायचं आहे आणि बसल्यानंतर तुम्हाला धूपदीप लावायचा आणि धूपदीप लावल्यानंतर तुम्हाला दोन चिठ्ठ्या तयार करायचे, म्हणजे दोन पेजेस घ्यायचे. तुम्ही, अ, लाइनिंग असलेले पण घेऊ शकतात किंवा प्लेन ब्लँक पेपर सुद्धा घेऊ शकतात. त्यावर तुम्हाला तुमचा प्रश्न लिहायचा आहे. आता तुम्हाला जर लिहायचा आहे की स्वामी मला या या ठिकाणी नोकरीचा कॉल आला आहे, तर आता मी या ठिकाणी जॉब करू का? तर खाली लिहायचं हो, वरती श्री स्वामी समर्थ लिहायचं आणि खाली प्रश्न लिहायचा, त्याखाली हो लिहायचं. आणि त्यानंतर दुसऱ्या चिठ्ठीवर म्हणजे दुसरा कागद घ्यायचा, त्यावर श्री स्वामी समर्थ लिहायचं आणि खाली पुन्हा तोच प्रश्न लिहायचा आणि त्या खाली नाही लिहायचं. म्हणजे एका चिठ्ठीमध्ये तुमचा प्रश्न राहील, त्या खाली हो राहील आणि दुसऱ्या चिठ्ठीमध्ये तोच प्रश्न राहील आणि खाली नाही राहील. समजलं असेल तुम्हाला. तर एका चिठ्ठीमध्ये हो, एका चिठ्ठीमध्ये नाही. तर स्वामींना त्या चिठ्ठ्या फोल्ड करायच्या, एकसारख्या फोल्ड करायच्या आणि ते प्ले जे कागद तुम्ही घेतलाय ते सुद्धा सेम असायला हवे, वेगवेगळे नसावे, म्हणजे तुम्हाला कळणार नाही. तर आता त्या चिठ्ठ्या फोल्ड करायच्या, दोघी सेम असायला हवे आणि त्या चिठ्ठ्या म्हणजे डोळे बंद करायचे आणि मिक्स करायचे आणि त्या चिठ्ठ्या स्वामींच्या चरणाशी ठेवायच्या. फोटो असेल, मूर्ती असेल, त्यांच्या पायाशी त्या चिठ्ठ्या ठेवायच्या आणि त्यानंतर जपमाळ घ्यायची. जपमाळ तुम्ही कुठली घेऊ शकता, रुद्राक्षाची घ्या किंवा मग आपली साधी तुळशीची माळ आहे ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर ती माळ घ्यायची आणि त्या माळेवर तुम्हाला तीन माळी स्वामींचा जप करायचा आहे. एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा, दुसरी माळ एकशे आठ वेळा, तिसरी माळ एकशे आठ वेळा, अशा पद्धतीने तीन माळी जप करायचा. तीन माळी जप झाल्यानंतर स्वामींना हात जोडायचे, नमस्कार करायचा आणि स्वामींना विचारायचं, स्वामी मी तुमच्या जवळ या चिठ्ठ्या ठेवलेला आहे, मला या म्हणजे मला सुचत नाही मी काय करू, मला खूप प्रश्न पडलाय, तर मला तुम्ही योग्य उत्तर द्या आणि तुमचा जो निर्णय येईल तोच मी मान्य करणार आहे, तो मला मान्य आहे. आणि त्यानंतर तुमच्या घरात जर एखादं लहान मुलं असेल किंवा तुमची मुलं असतील, म्हणजे कॉलेजला असतील तरी सुद्धा चालेल, एकदम लहान पाहिजे असं नाही, त्यांना तुम्ही सांगू शकता. किंवा मग नसतील कोणी म्हणजे काढणाऱ्या चिठ्ठ्या तर तुम्ही काढू शकता. पण त्या चिठ्ठ्या कशा काढायच्या म्हणजे आता तुम्ही तीन माळी जप केला तर त्या चिठ्ठ्या तिथेच ठेवायच्या, लगेच काढायच्या नाही. आता सायंकाळी तुम्ही ठेवल्या तर दुसऱ्या दिवशी सकाळी त्या उचलायच्या. म्हणजे स्वामींना थोडा आपण वेळ द्यायचा विचार करायला, म्हणजे ते विचार करून योग्य विचार करून योग्य उत्तर तुम्हाला देतील. सायंकाळी ठेवल्या तर दुसऱ्या दिवशी सकाळी काढायच्या, किंवा जर तुम्ही सकाळी ठेवल्या तर सायंकाळी तुम्हाला त्या काढायच्या. सायंकाळी पुन्हा धूपदीप लावायचा आणि त्यानंतर त्या चिठ्ठ्या उचलायच्या. स्वामींना आधी सांगायचं. आता तुम्ही सायंकाळी ठेवल्या, दुसऱ्या दिवशी सकाळी आंघोळ करायची आणि त्यानंतर स्वामींसमोर बसायचं, धूपदीप लावायचा आणि स्वामींना विचारायचं, स्वामी मी काल तुम्हाला प्रश्न विचारला होता, मला योग्य उत्तर द्या. आता चिठ्ठी काढली, आता तुमच्या मनात जी गोष्ट असेल म्हणजे आपण दुविधेत असतो तर ती गोष्ट न काढता स्वामी दुसरी सुद्धा काढू शकतात. दुविधेत असलं तरी सुद्धा एखादी गोष्ट असते की स्वामींनी असं का केलं, हे म्हणजे मला हे नको होतं तर हे का काढलं स्वामींनी, मला इथे जॉब करायचा होता. परंतु तुम्हाला म्हणजे तुम्ही जर योग्य उत्तर मागणार तर स्वामींनी जे तुम्हाला उत्तर दिले तेच तुम्हाला करावं लागेल आणि तेच करायचं. जरी तुम्हाला वाटलं की हे असं कसं काढलं यांनी चिठ्ठीत, तेच करायचं, पण पुढे जाऊन आहे ना तुम्हाला त्याचं उत्तर मिळणार आहे. पण जर तुम्ही स्वामींनी उत्तर दिलं आणि चुकीचं केलं, म्हणजे त्यांनी जे उत्तर दिलं त्याच्या अपोजिट तुम्ही केलं, तर मग परत म्हणजे तुमचं उलटं होणार आहे, तेच तुमच्या आयुष्यात होईल. म्हणून स्वामींनी जे उत्तर दिलं तेच तुम्ही करा. त्यांनी जे चिठ्ठी दिली तीच गोष्ट करायची. म्हणजे ही गोष्ट केव्हा करायची, स्वामींना केव्हा प्रश्न विचारायचा, ज्या वेळेला तुम्ही दुविधेत असाल. जर तुम्ही दुविधेत नसाल तर तुम्हाला विचारायची गरज नाही. तुम्हाला दुविधा आहे की कोणीतरी मला योग्य मार्गदर्शन करावं, तर त्यावेळेला तुम्हाला स्वामींना चिठ्ठ्या टाकायचं आहे, विचारायचं आहे. आता ती चिठ्ठी काढल्यानंतर स्वामींनी जे सांगितलं तेच तुम्ही करायचं आणि त्यानंतर बघा तुम्ही तुमचा म्हणजे निर्णय चुकणार असेल, चुकणारच नाही. माझं तर आजपर्यंत असं झालंच नाही. म्हणजे मी जेवढ्या वेळेला स्वामींना चिठ्ठ्या टाकल्या त्यांनी मला योग्यच उत्तर दिलेलं आहे. कधीच म्हणजे त्यांचं उत्तर आलं आणि तो निर्णय चुकला, मला त्याचं म्हणजे पश्चाताप झाला, असं कधीही झालेलं नाही आहे. ज्या वेळेला म्हणजे मी माझ्या मनाचं केलेलं आहे त्यावेळेला मला पश्चाताप झालेला आहे, परंतु ज्या वेळेला स्वामींनी मला उत्तर दिलं आणि मी त्यांच्या मनासारखं केलं त्या उत्तराप्रमाणे, त्यानंतर माझ्या आयुष्यात खूप चांगल्या चांगल्या गोष्टी घडलेल्या आहेत. तर म्हणजे मी माझाच अनुभव तुम्हाला सांगते, मी जे करते तेच सांगते. तुम्ही सुद्धा असं दुविधेत असाल की म्हणजे मला सुद्धा असं होतं की म्हणजे माझे निर्णय चुकतात, एका निर्णयामुळे मला खूप मनस्ताप होतो, तर तुम्ही अशा पद्धतीने स्वामींना प्रश्न विचारा, बघा स्वामी तुम्हाला योग्य उत्तर देतील आणि स्वामी सगळं तुमच्या मनासारखं करतील. आणि एक त्या चिठ्ठ्या, त्यानंतर तुम्ही म्हणजे त्या चिठ्ठ्या वाहत्या पाण्यात टाकू शकतात. जर पिरियड्स वगैरे आले त्या दिवशी या चिठ्ठ्या टाकायच्या नाही, म्हणजे पिरियड्स नसतील त्या दिवशी तुम्ही या चिठ्ठ्या टाकू शकता किंवा तुमच्या मिस्टरांना वगैरे तुम्ही सांगू शकता जर काही अडचण असेल तर. तर अतिशय छोटीशी माहिती ती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.